Vasai Virar शहरातील बांधकाम घोटाळ्या प्रकरणात सुरू असलेल्या तपासात महापालिकेचे तत्कालीन आयुक्त Anilkumar Pawar यांचा थेट सहभाग असल्याचं सक्तवसुली संचालनालयाने स्पष्ट केलंय. बांधकामांना परवानगी देताना माजी आयुक्त पवार आणि तत्कालीन नगररचना संचालकांचा प्रतिचौरस फुटामागे दर ठरला होता आणि महापालिकेतील काही अभियंते, वास्तुविशारद, सीए आणि दलालांची एक मोठी साखळी यामागे कार्यरत होती, अशा स्वरूपाची तक्रार ईडीकडून नोंदवण्यात आली आहे. पवार यांच्या निवासस्थानी 1 कोटी 33 लाखांची रोकड सापडली असली तरी यापेक्षा कितीतरी अधिक बेहिशोबी मालमत्तेप्रकरणी तपास सुरू असल्याचं ईडीनं म्हटलंय. ईडीमार्फत मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत येणाऱ्या पोलीस ठाण्यात यासंबंधीच्या तक्रारी नोंदवण्यात आल्या आहेत. प्रथम माहिती अहवालानुसार या प्रकरणी शहरातील काही बिल्डर, स्थानिक गुंड आणि अधिकाऱ्यांच्या विरोधात तपास सुरू करण्यात आला आहे. वसई विरार शहर महानगरपालिका कार्यक्षेत्रात 2009 पासून ज्या बेकायदेशीर निवासी आणि व्यापारी इमारतींची उभारणी झाली त्यासंबंधीच्या तपासाचा हा भाग असल्याचं या अहवालात म्हटलं आहे. महापालिकेतील अधिकारी, आयुक्त, नगररचना विभागातील वरिष्ठ अधिकारी, अभियंते, वास्तुविशारद, सीए आणि या प्रकरणातील काही दलाल हे संगनमताने हा सगळा घोटाळा घडवून आणत असल्याचं अहवालात म्हटलं आहे. अनिलकुमार पवारांचा या प्रकरणात वसुलीचा दरही ठरला होता. बांधकाम प्रकल्पातील एकूण क्षेत्रफळावर प्रति चौरस फुटाला 20 ते 25 रुपये आयुक्तांना मिळत असत. महापालिकेचे वादग्रस्त नगररचना अधिकारी YS Reddy यांना प्रति चौरस फुटामागे 10 रुपये याप्रमाणे लाच मिळत असे. अनिल पवार यांनी आपल्या नातेवाईकांच्या आणि बेनामी व्यक्तींच्या नावाने अनेक कंपन्या तयार केल्या असल्याचं प्राथमिक तपासात आढळलं आहे. या कंपन्यांचा उपयोग लाचेतून मिळणारी रक्कम पांढरी करण्यासाठी केला जात असे. या कंपन्या प्रामुख्याने बांधकाम, पुनर्विकास, गोदामे बांधणे यांसारख्या उद्योगांमध्ये कार्यरत होत्या. ईडीने टाकलेल्या छाप्यांमधून जप्त केलेल्या डिजिटल उपकरणातून असे स्पष्ट झाले की महापालिका अधिकाऱ्यांचा काही ठराविक वास्तुविशारद तसेच सीए मंडळींशी निकटचा संबंध होता. या माध्यमातून काळे पैसे पांढरे करणे आणि भ्रष्टाचार घडवून आणण्याची एक साखळीच या भागात तयार झाली होती. बांधकाम प्रकल्पांना मंजुऱ्या देण्यासाठी आयुक्त तसेच संबंधित अधिकाऱ्यांना ठराविक पैसे मोजावे लागत होते. दरम्यान या प्रकरणी महापालिकेतील काही अधिकारी तसेच वास्तुविशारद यांची चौकशी सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. नालासोपारा येथील 41 अनधिकृत इमारत प्रकरण घोटाळ्यानंतर वसई विरार शहरात सक्तवसुली संचालनालयाचे धाडसत्र सुरू झाले. सुरुवातीला ईडीने प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग कायद्यान्वये भूमाफियांसह तत्कालीन नगररचना उपसंचालक YS Reddy यांच्या हैदराबाद येथील घरावर छापे घातले होते. यात रेड्डी यांच्याकडे कोट्यवधी रुपयांचे घबाड हाती लागले. त्यापाठोपाठ मंगळवारी ईडीने या प्रकरणी वसई विरार महानगरपालिकेचे माजी आयुक्त Anilkumar Pawar यांच्या निवासस्थानासह 12 ठिकाणी छापे टाकले. त्यात 1 कोटी 33 लाख रुपये आणि कागदपत्रे जप्त करण्यात आली.